नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील एकशे एकव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात नऊशे एक्केचाळीस ते नऊशे एकोणपन्नास एकूण नऊ नावं आहेत. अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिरांगदः जननो जन जन्मादिर्भीमो भीम पराक्रमः. या श्लोकातली पहिली दोन्ही नावं संधियुक्त आहेत. अनादिः भूर्भुवः. पहिलं नाव अनादिः, न आदिः यस्य सः इति अनादिः. आदि म्हणजे आरंभ, ज्याला आरंभ नाही किंवा ज्याला कुठलंही कारण नाही तो अनादि. परमात्माच संपूर्ण विश्वाचे कारण आहे, मूळ आहे, म्हणून तो आरंभरहित, उत्पत्तीरहित असा आहे. हा अनादि या नावाचा अर्थ. दुसरं नाव भूर्भुवः. भूर्भुव म्हणजे सर्वांना आधार असलेल्या पृथ्वीचाही आधार असलेला. भूः आणि भुवः असे दोन शब्द या नावात आहेत. तिसरं नाव लक्ष्मीही. संपत्तीची, सौंदर्याची अधिदेवता असलेली लक्ष्मी हे ज्याचे स्वरूप आहे किंवा लक्ष्मी म्हणजे आत्मविद्या हे ज्याचे स्वरूप आहे, अशा परमात्म्याला लक्ष्मी या नावाने संबोधलेले आहे. चौथं नाव सुवीरः. शोभनः वीरः इति सुवीरः. जो उत्कृष्ट वीर तो सुवीर, ज्याच्या हालचाली सुंदर, आकर्षक, मंगल आहेत किंवा ज्याचं स्फुरण, स्फूर्ती ही विविध रीतीने कल्याणप्रद आहे. भक्तांची अधोगती रोखण्याचं सामर्थ्य त्याच्यात आहे. हा सुवीर या नावाचा अर्थ.
पाचवं नाव रुचिरांगदः. रुचिराणी अंगदानी यस्य सः इति रुचिरांगदः, म्हणजे ज्याची बाहुभूषण बाजूबंद सुंदर आहेत. अंगद म्हणजे बाहुभूषण आणि रुचिर म्हणजे सुंदर. सहावं नाव जननः. जनन म्हणजे जन्मास घालणारा जनक. परमात्मा या विश्वाचा जनक आहे म्हणून जनन हे नाव. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, जनजन्मादिः आणि भीमः. सातवं नाव जनजन्मादि. जनस्य जन्मनः आदि इति जनजन्मादिः. जीवसृष्टीच्या जन्माचे आद्य कारण परमात्मा आहे म्हणून जनजन्मादि हे नाव. आठवं नाव भीमः. भीम म्हणजे भयंकर, भव्य. परमात्म तत्वाला भीम म्हणजे भयंकर असं संबोधलं आहे, कारण तोच विश्वाचा अंत करणारा आहे. त्यात हे सारे विश्व विलीन होते. भीम या नावात परमात्म्याचं रौद्र आणि भव्य रूप सामावलेले आहे. या श्लोकातलं शेवटचं नववं नाव भीम पराक्रमः. भीमः पराक्रमः यस्य सः, ज्याचा पराक्रम भयंकर आहे तो भीम पराक्रम. या भयंकर पराक्रमाने दुर्जनांचा संहार केला जातो तर सज्जनांचं रक्षण केलं जातं. या भागात एकशे एकव्या श्लोकातील अनादि, भूर्भुव, लक्ष्मी, सुवीर, रुचिरांगद, जनन, जनजन्मादि, भीम आणि भीम पराक्रम या विष्णूच्या नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.